धुळे लोकसभा मतदारसंघातील नागरिकांना दीर्घायुष्य लाभण्यासह त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होत मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होण्यासह नागरिकांमध्ये बंधुभाव नांदो अशा प्रकारचं मागणं धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी गणरायाकडे केलं. यावेळी त्यांनी नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्यात. शहरातील गल्ली नंबर 6 मधील शिवनेरी ग्रुपच्या गणरायाच्या महाआरती प्रसंगी प्रसार माध्यमांशी खासदार बच्छाव बोलत होत्या. महाआरती झाल्यानंतर खासदारांच्या हस्ते भव्य अशा आरासचं देखील उद्घाटन करण्यात आलं. पुढे मंडळाच्या वतीनं खासदारांचा पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला.
चौकाचा राजा गणेशोत्सवाच्या आरतीसाठी मला या ठिकाणी बोलवलं आणि खऱ्या अर्थाने मी गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्वांना मंगलमय शुभेच्छा देते व आलेल्या सर्व गणेश भक्तांचं मी स्वागत करते. गेल्या 2 दिवसापासून मी धुळ्यामध्ये आहे, अनेक मंडळांना भेटी दिल्या आणि खऱ्या अर्थाने धुळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गणेशोत्सवाची स्थापना ही करण्यात आलेली आहे आणि याची सुरुवात लोकमान्य टिळक यांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सुरू केली. त्यावेळी म्हणजे खऱ्या अर्थाने सर्व जे काही नागरिक होते त्यांनी या निमित्ताने एकत्र येऊन विचारांचा आदानप्रदान करून स्वातंत्र्य मिळवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावे अशी त्यांची भावना होती. परंतु तेव्हापासून संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी साजरा केला जातो आणि मला अतिशय आनंद होतो आहे की धुळ्यामधलं जे वातावरण आहे हे अतिशय भक्तिमय असं वातावरण या निमित्ताने झालेलं आहे. मी या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छिते की गणपती ही विद्येची देवता आहे, बुद्धीची देवता आहे आणि धुळे लोकसभा मतदारसंघातील जे मतदार बंधू आणि भगिनी आहेत त्यांना गणपती बाप्पा दीर्घायुष्य देवो, त्यांच्या सर्व संकटांचं निवारण करून त्यांना यश, कीर्ती, धनसंपदा प्राप्त हो आणि धुळे शहरामध्ये सर्वांगीण विकास या ठिकाणी व्हावा आणि सर्व जे नागरिक आहे हे त्यांनी बंधुभावाने राहावं अशी मी या ठिकाणी.
खासदार शोभा बच्छाव यांच्या हस्ते शहरातील विविध गणेश मंडळांच्या महाआरती करण्यात आल्या. याच माध्यमातून गल्ली नंबर 6 मधील शिवनेरी ग्रुपच्या लाडक्या बाप्पाची महाआरती करण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून शिवनेरी ग्रुपच्या वतीनं गणरायाची स्थापना केली जाते. दरवर्षी सामाजिक विषयांवर प्रकाशझोत टाकणारे विविध प्रकारच्या आरास या मंडळानं साकारल्यात. यावर्षी देखील महादेवाच्या जटेतून वाहणारी गंगा दाखवत साक्षात महादेवाचं दर्शनच नागरिकांना धार्मिक आरासच्या माध्यमातून जनतेला खुलं करून दिलंय. खासदार डॉक्टर बच्छाव यांनी शिवनेरी ग्रुपच्या कार्याचं कौतुक करत गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, डॉक्टर दिनेश बच्छाव, आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, शिवनेरी ग्रुप गणेश मंडळचे अध्यक्ष तथा शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कैलास मराठे, युवा सेना नंदुरबार विस्तारक कुणाल कानकाटे, मोहन मराठे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, महिला व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.